नमस्कार, welcome to Snehits World. चला, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अशी पर्यटन स्थळं पाहायला जाणार आहे. महाराष्ट्रातील ऐतिहासिक संस्कृती आणि पर्यटन जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याला ओळखले जाते तो म्हणजे कोल्हापूर. या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात khidrapur एक गाव आहे. हे गाव कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहे आणि याच गावात कोपेश्वर हे महादेवाचे मंदिर आहे. चला आपण पाहूया.
अकराशे अष्ट्याहत्तरच्या काळात हे मंदिर बांधले गेले आहे. म्हणजे जवळपास नऊशे वर्ष जुने असलेले हे मंदिर आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अद्भुत वारसाच म्हणा.
कोपेश्वर मंदिर दगडी स्थापत्यकलेचा एक सुंदर नमुनाच आहे. या मंदिरात अतिशय सुरेख पद्धतीने सजावट केलेले एकशे आठ खांब आहेत. या मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार विभागात केलेली दिसून येते. येथे कोपेश्वर नावाचे महादेवाचे मंदिर असून या मंदिरात शिवलिंग आहे. पण जसे महादेवाच्या प्रत्येक मंदिरात नंदी असतो तसा या मंदिरात कुठेच दिसून येत नाही. कोपेश्वर मंदिर दगडी स्थापत्यकलेचा एक सुंदर नमुनाच आहे. या मंदिरात अतिशय सुरेख पद्धतीने सजावट केलेले एकशे आठ खांब आहेत. या मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार विभागात केलेली दिसून. मंदिरात आपण प्रवेश करतो तेव्हा आपल्याला गोलाकार स्वर्ग मंडप दिसून येतो. तो अठ्ठेचाळीस खांबांवर तोललेला आहे. या मंदिराचा इतिहास म्हणजे या मंदिराची उभारणा चालुक्य राजाच्या राजवटीत चालू झाली. औरंगजेबाचा मिरज येथे सैन्यतळ असताना त्याच्या आज्ञेने या मंदिराची तोडफोड केली. आता स्कूल कॉलेजेसना हॉलिडेज आहेत, तर तुम्ही येथे येण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही कोल्हापूरमधून बस किंवा ट्रेनने येऊ शकता. तसेच तुम्ही सांगली, मिरज इथून बसने या मंदिराकडे येऊ शकता. आता आम्ही हे मंदिर पाहून निघालो आहे नरसोबाची वाडी म्हणजेच नृसिंहवाडीकडे. तर तो व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता.